लासलगावला सध्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर. लासलगाव आशिया खंडातील सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ असलेल्या लासलगावला सध्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला असून याबाबत बुधवारी लासलगाव ग्रामपंचायत कार्यालयात निफाड तहसीलदार विशाल नाईकवाडे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत एम जे पीच्या अधिकाऱ्यांनी पाठ फिरवल्याने बैठक निष्फळ ठरली. लासलगावला पाणीपुरवठा करणाऱ्या नांदूर मधमेश्वर धरणाने तळ गाठल्याने पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. या बैठकीला एम जे पीचे अधिकारी उपस्थित नसल्याने बैठक कोणताही निर्णय घेत न घेता संपली. या बैठकीला गट विकास अधिकारी महेश पाटील, लासलगावचे माजी सरपंच जयदत्त होळकर, ग्रामीण पाणीपुरवठा पंचायत समिती अभियंता संदीप शिंदे, सर्कल देवकाते, तलाठी नितीन केदार व ग्रामसेवक लिंगराज जंगम उपस्थित होते. सदर बैठकीत प्रामुख्याने एम जे पीचे सक्षम अधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक होत नाही तोपर्यंत लोकसभा मतदान बहिष्कार कायम ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच सदर लासलगाव सोळागाव पाणी योजना ही सुरळीत चालण्यासाठी ही योजना एम जी पीने स्वतः चालवावी हे दोन प्रमुख निर्णय यावेळी घेण्यात आले. या बैठकीत प्रामुख्याने ग्रामपंचायत सदस्य अमोल थोरे, दत्ता पाटील, विकास कोले, संदीप उगले, राजेंद्र कराड, सुस्मिता कुलकर्णी, नितीन शर्मा, बाळासाहेब सोनवणे, शेखर कुलकर्णी, अनिल ठोके, महेंद्र हांडगे, मयूर जांभरे यांच्यासह ग्रामस्थांनी चर्चेत सहभाग घेतला. kanda Nagari news करिता आसिफ पठाण, लासलगाव.